श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण काळामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर 9 ते 15 डिसेंबर या काळामध्ये सप्ताह चालू होत आहे, म्हणजे आजपासूनच सप्ताहाला सुरुवात होत आहे. मग या सप्ताह काळामध्ये नेमकं काय खायचं आणि काय खाऊ नये हा सगळ्याच भाविकांना पडलेला प्रश्न असतो. तर या पारायण काळामध्ये 7 दिवस अन्न आपल्याला कोणकोणते खायचे आहे, उपवास करायचा आहे का? तर ज्या लोकांना उपवास करायचा आहे ते एक टाईम जेवण करून उपवास करू शकतात. पण असं काही नाही की आपल्याला उपवासच करायचा असते, आपण दोन्ही वेळ जेवण हे करू शकतो. जेवताना एक धान्य खावे, जसे की गहू खायचं असेल तर गहू खायचं, म्हणजे गव्हाची चपाती आपण रोज खाऊ शकतो. आता अनेकांचं डाएट असतं तर मग ते भाकरी खातात, तर ते रोज भाकरी खाऊ शकतात. म्हणजेच एक धान्यापैकी तुम्हाला गहू, ज्वारी, भाकरी यापैकी काहीही एक निवडायचं आहे आणि ते तुम्हाला 7ही दिवस खायचं आहे. सकाळ संध्याकाळ नक्कीच खाऊ शकता. आता पालेभाजी खाऊ शकतात का? जसे की पालक, त्याच्यामध्ये राजगिरा, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता या गोष्टी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. त्याचप्रमाणे सर्व फळभाज्यासुद्धा तुम्ही खाऊ शकता, जसे की बटाटे, टोमॅटो, कोबी फ्लॉवर, गिलके, त्याच्यानंतर मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे या सर्व गोष्टी तुम्ही खाऊ शकता. फक्त असं म्हणतात की ज्यामध्ये जास्त बिया असतात, जसे की भेंडीची भाजी, यामध्ये जास्त बिया असतात, हे खाऊ शकत नाही, पण तरी तेही तुम्ही खाऊ शकता. यामध्ये काहीही दुसरी गोष्ट नाही, फक्त एकच धान्यामध्ये ही पद्धत असते. त्याचप्रमाणे फळंही सर्व तुम्ही खाऊ शकता. आता तेलामध्ये काय करायचं आहे, आता बऱ्याचदा आपल्या घरी तेलं असतात, या तेलांमध्ये बऱ्याचदा आपण ज्या तेलामध्ये स्वयंपाक करतो तेही तेलाबद्दल सांगण्यात येते, जसे की सूर्यफूल आणि करडई हे आपण खाऊ शकतो. पण शेंगदाणा तेल म्हणजे फल्ली तेल आणि सोयाबीन तेल वापरू नये अशी मान्यता आहे. आता मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची आणि जिरे म्हणजे तिखट, मीठ, हळद आपण हे खाऊ शकतो. पण गरम मसाला, कोरडा मसाला हे चुकूनही भाज्यांमध्ये घालू नये, यामुळे तामसेपणा त्यामध्ये येतो. त्यानंतर असं की दूध, दही, ताक, कढी हे पदार्थसुद्धा खाऊ शकतो. ज्याप्रमाणे नवरात्रामध्ये हे पदार्थ खात नाहीत, म्हणजेच नवमीलाच खातात, अशी कुठलीही मान्यता या ठिकाणी नाही. दूध, दही, ताक आणि त्याची कढी बनवून तुम्ही खाऊ शकता. फक्त पारायण काळामध्ये जेव्हाही तुमचा उपवास असेल, जसं की आता पारायण 7 दिवसांचं येतं, या काळामध्ये चतुर्थी आली असेल, एकादशी आली असेल किंवा मंगळवार आला असेल आणि गुरुवार आला असेल, ज्या दिवशी तुम्हाला उपवास आहे त्या उपवास तुम्ही त्या दिवशी करू शकता आणि नक्कीच करायचा आहे. आणि तो उपवास करून त्या दिवशी तुम्हाला बटाटे, त्याचप्रमाणे साबुदाणा, राजगिरा तुम्ही हे नक्कीच खाऊ शकता, म्हणजेच तुमचे पारायणही होईल आणि उपवाससुद्धा होईल. आता तुम्हाला या काळामध्ये काय खायचं नाही, तर या काळामध्ये द्विदल धान्य खायचं नाही आहे, जसे की कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांद्याची पात, लसूण, मोहरी आणि वरण या सर्व गोष्टी वर्ज्य असतात. कारण आपल्याला एकच धान्य निवडायचे आहे आणि ते एक धान्य आपण गव्हाच्या पोळीच्या स्वरूपामध्ये निवडलेलं असतं, म्हणून द्विदल धान्य कधीही या काळामध्ये खाऊ नये. त्याचप्रमाणे कांदा आणि लसूण हा महत्त्वाची गोष्ट असते की ह्या काळामध्ये भाज्यांमध्येही वापरू नये आणि कच्चासुद्धा खाऊ नये, कारण कांदा आणि लसूण तामसी आहारामध्ये येतो आणि या 7 दिवसामध्ये आपण देवाच्या चरणामध्ये असतो आणि मनाची शुद्धी होण्यासाठी, शरीराची शुद्धी होण्यासाठी या काळामध्ये कांदा आणि लसूण हे सगळं तामसी गोष्टी वर्ज्य असतात, म्हणून नक्कीच या गोष्टी टाळा. त्याचप्रमाणे चहा, कॉफी या काळामध्ये तुम्ही घेऊ शकता. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे पारायण काळामध्ये चुकूनही बाहेरचे पदार्थ खाऊ नये, कारण पारायण करत असताना आपल्याला बाहेरचे पदार्थ हे वर्ज्य असतात. दुसऱ्या कोणाच्याही हातचं या काळामध्ये खायचं नाही आहे. आपल्या घरातील जीही कोणती व्यक्ती जी स्वयंपाक बनवते तिच्याच हातचं तुम्हाला खायचं आहे, कारण अशी मान्यता आहे की कोणतेही पारायण करताना आपण जर का दुसऱ्याच्या घरचे जेवण घेतले किंवा खाल्ले, म्हणजेच एकूण काय तर परान्न घेतले, तर आपल्या सर्व पारायणाचे फळ हे आपल्याला जेवू घालणाऱ्या व्यक्तीला मिळत असते. म्हणून चुकूनही असं न करता पूर्ण 7ही दिवस आपल्याच घरचे जेवण खावे, परान्न घेऊ नये. अशा प्रकारे गुरुचरित्र या पारायण काळामध्ये, सप्ताह काळामध्ये काय खावे आणि काय खाऊ नये याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.